श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार शनीला कर्मफळदाता आणि न्यायाचे देवता म्हटलं जातं. शास्त्रानुसार शनीची पूजा करणं फार शुभकारक मानलं जातं. कुंडलीत शनीचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी आणि शुभ प्रभाव वाढवण्यासाठी ज्योतिषशास्त्रात अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. येत्या तीस जूनच्या मध्यरात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांनी शनी कुंभ राशीत उलटी चाल सुरू करणार आहे. शनीच्या उलट्या चालीने काही राशीच्या लोकांना फार चांगले दिवस येणार आहे, तर काही राशींना या काळात विचारपूर्वक निर्णय घेणं गरजेचं आहे. असं म्हणतात की शनी पुढचे एकशे एकोणचाळीस दिवस वक्री अवस्थेत असणार आहे. शनीच्या उलट्या चालीचा कोणत्या राशीवर परिणाम होणार आहे ते आता आपण जाणून घेऊयात. यामध्ये पहिली रास आहे ती वृषभ रास. ज्योतिषशास्त्रानुसार शनीच्या कुंभ राशीत उलटी चाल चालण्याने वृषभ राशीच्या लोकांवर फार गंभीर परिणाम होणार आहेत. या दरम्यान तुमच्या कार्यक्षेत्रावर याचा प्रभाव दिसून येईल. या दरम्यान वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर तुमचे मतभेद वाढू शकतात. तुमच्या करिअरमध्ये चढउतार दिसून येतील. कोणत्याही वादविवादापासून दूर राहा. या दरम्यान तुम्ही कुटुंबातील सदस्याबरोबर जपून व्यवहार करणं गरजेचं आहे. दुसरी रास आहे ती कर्क रास. शनीला न्यायदेवताही म्हटलं जातं. शनी प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देतो. शनीच्या उलट्या चालीने कर्क राशीच्या लोकांवर देखील प्रभाव दिसून येणार आहे. या राशीच्या लोकांनी पुढचे काही दिवस वाहनाचा वापर करताना जपून करावा. तसेच कामाप्रती तुम्ही कोणताही निष्काळजीपणा करू नका. नोकरदार वर्गातील लोकांना कामाच्या ठिकाणी मानसिक तणाव जाणवेल. तसेच तुमच्या आरोग्यावर देखील याचा परिणाम दिसून येईल. तिसरी रास आहे ती सिंह रास. शनीला छायापुत्र या नावाने देखील ओळखलं जातं. अशातच सिंह राशीच्या लोकांवर याचा फार गंभीर परिणाम दिसून येणार आहे. या दरम्यान तुमच्या कार्यक्षेत्राबरोबरच तुमच्या वैवाहिक जीवनातही अडथळे दिसून येतील. या काळात तुम्ही रागावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे, अन्यथा तुमच्या हातातून अनेक कामं सुटतील. अशा रीतीने शनीच्या वक्री चालाचा या तीन राशीवर गंभीर परिणाम होणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.